महाविकास आघाडी लोकसभेप्रमाणेच संयुक्तरित्या विधानसभा निवडणुका लढवणार आहे. त्यासोबतच त्या त्या ठिकाणी त्या त्या पक्षाचे विजयी होऊ शकणारेच उमेदवार देणार असं पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलंय. तर महाविकास आघाडी म्हणूनच विधानसभा निवडणुकांना सामोरं जाणार असल्याचं उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी म्हटलंय. प्राथमिक बैठक झाली आहे, टप्प्याटप्प्यानं पुढील रणनीती ठरवली जाईल असंही मविआ नेत्यांनी सांगितलं.
मी
महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद मुंबईतील वाय बी सेंटर इथे पार पडली आहे.
आभार मानतो. आपण आभार मानतोच आहोत, त्यांचे आशीर्वाद आम्हाला पाहिजेतच आहेत.
त्यावेळी उद्धव ठाकरे, शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण यांनी ही माहिती दिली.
त्याच्यामुळे जनतेला सुद्धा सचेत की आमची एक प्राथमिक बैठक, अगदी प्राथमिक बैठक आपल्या समोर येण्याआधी झालेली आहे आणि येणारी विधानसभा सुद्धा जे जे लोक आमच्या सोबत आहेत, महाविकास आघाडी म्हणून आम्ही तीन पक्ष तर आहोतच, पण इतर घटक पक्ष सुद्धा आणि सामाजिक संघटना सुद्धा यांच्या सोबतीला सोबत त्यांना सोबत घेऊनच आम्ही लढणार आहोत.
तिन्ही पक्षाच्या नेत्यांची एक प्राथमिक बैठक विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आमची झालेली आहे, म्हटलं तरी काही सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर आम्ही विधानसभेच्या दृष्टीने जे काही निर्णय घ्यायचे असतील ते घेणार आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की ही विधानसभेची निवडणूक अशाच प्रकारचं आघाडी, जनसंघटना, महाविकास आघाडी सगळे ज्या प्रकारे मी लोकसभेची निवडणूक लढली त्याच प्रकारे त्याच ताकदीनं किंबहुना त्याच्यापेक्षाही अधिक ताकदीनं आम्ही विधानसभेची निवडणूक लढणार आहे.
Zee चोवीस तास.